आज 33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना खुशखबर खुशखबर आनंदाची बातमी. होय लाडक्या बहिणींनो, मे महिन्याचा 11वा हप्ता यायला सुरुवात झालेला आहे, चालू झालेला आहे. आपल्या चॅनलवर मी सर्वात आधी तुम्हाला सांगितलेलं होतं की 2 तारखेला जे आहे महिला व बाल विकास मंत्री यांनी ट्विट करून सांगितलं होतं की तुम्हाला 5 तारखेपासून मे महिन्याचा 11वा हप्ता मिळणार, तर तुम्हाला 3000 रुपये येणार की 1500 रुपये येणार, याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती बघूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेबद्दल अशी ऑथेंटिक आणि खरी माहिती मी नेहमीच देत असतो. तर चला व्हिडिओ सुरू करूया. बघा, मे महिन्याचे पैसे यायला तुम्हाला जे आहे उशीर झालेला आहे, कारण मे महिना संपलेला आहे आणि जून महिना लागलेला आहे. जून महिन्याची आज 5 तारीख आहे. होय लाडक्या बहिणींनो, बघा जून महिन्याची आज 5 तारीख आहे आणि 5 तारखेला तुम्हाला जून महिन्याचे पैसे द्यायला सुरुवात केली. वास्तविक पाहता हे पैसे तुम्हाला मे महिन्यातच 31 तारखेच्या आत द्यायला हवे होते, परंतु महाराष्ट्र शासनाने जे आहे पैसे द्यायला थोडासा विलंब केला आहे. त्याचं नेमकं काय कारण आहे, मग आता तुम्हाला मे आणि जून महिन्याचे असे टोटल 3000 रुपये मिळणार का, त्याच्याबद्दल सुद्धा मोठी अपडेट आलेली आहे. तर बघा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना 11वा हप्ता पैसे आले, पैसे आले. तुम्ही जे आहे मोबाईलमध्ये चेक करा, तुम्हाला मेसेज आला नसेल तर बँकेत जाऊन चेक करा, पैसे यायला खरोखर सुरुवात झालेली आहे. आपल्या चॅनलवर नेहमी जे सत्य असते तेच मी तुम्हाला सांगत असतो, कारण आपली चॅनलवर ऑथेंटिक अपडेट मी देत असतो. पैसे आले, लगेच पैसे चेक करा, पैसे जमा झालेले आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, कारण आज 5 जून आहे आणि 5 जूनला फक्त 16 जिल्ह्यात पैसे येणार आहे. तर काळजी करू नका, तुमचा कोणता जिल्हा आहे सांगा, तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे येणार मी लगेच तुम्हाला रिप्लाय देणार. तर बघा लाडक्या बहिणींनो, लगेच पैसे चेक करा, पैसे जमा झाले आहेत. पहिला महत्वाचा पॉइंट म्हणजे कोणत्या जिल्ह्यात पैसे आले, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आले ते सुद्धा बघूया. आणि त्याच्यापेक्षा महत्वाची अपडेट किती पैसे आले, कारण मे महिना तर संपला, जून महिना लागला, मग टोटल तुम्हाला जे आहे 3000 रुपये द्यायला हवे होते, मग 3000 रुपये न येता 1500 रुपये का बरं येत आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट करूया. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं म्हणजे किती दिवस पैसे येणार आहे? होय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर आम्हाला आज तर पैसे आले नाही, तर तुम्हाला सांगतो किती दिवस पैसे येणार, म्हणजे कोण्या तारखेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येणार. तर व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर असाल नवीन तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे आहे 10 जून 2025 पर्यंत तुमच्या जिल्ह्यात पैसे येणार म्हणजे येणार, कारण आज सुरुवात झालेली आहे. 1500 रुपये तुम्हाला देत आहे, 3000 रुपये सरकारने द्यायला हवं, कारण मे महिन्याचे पैसे तुम्हाला जून महिन्यात देत आहे. तर मग जून महिन्याचे पैसे तुम्हाला जे जुलै महिन्यात देणार का, असा मोठा प्रश्न लाडकी बहिणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करत आहे. तर माझी सरकारला विनंती आहे की जून महिन्याचे पैसे सुद्धा जूनच महिन्यात देण्यात यावे, म्हणजे टोटल तुम्हाला 3000 रुपये ह्या महिन्यात मिळतील आणि त्या 3000 रुपयामध्ये लाडक्या बहिणी खूप काही करू शकते. तर महाराष्ट्र शासनाला ही माझी विनंती आहे. बघा, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी खूपच महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. होय लाडक्या बहिणींनो, खूपच महत्त्वाची अपडेट, त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट मी आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहे. आपल्या चॅनल नेहमी सत्य आणि ऑथेंटिक माहिती मी देत असतो. तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काय म्हटलं बघा, ही योजना जेव्हा चालू करण्यात आलेली होती तेव्हा जे आहे खूप साऱ्या महिला अपात्र होत्या, तरी पण महाराष्ट्र शासनाने त्यांचे फॉर्म स्वीकार केले आणि त्यांना जे पैसे दिले, त्यांना 10 हप्ते कंटिन्यू मिळाले. परंतु त्यांना आता कार्यवाही करू अशी जी आहे मोठी अपडेट आली होती, परंतु महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलं की काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, त्यांच्यावर कार्यवाही होणार नाही आहे, पैसे वसुली केली जाणार नाही आहे, असं स्पष्ट जे आहे आज अजितदादा पवार यांनी सांगितलं आहे. बघा, अरे बाबा कशाला कार्यवाही, मान्य आहे कार्यवाही का बरं, म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जे आहे मान्य केलं की ही योजना घाई गडबडीने आम्ही जे आहे राबविली आणि अपात्र महिला सुद्धा पात्र झाल्या, पण आता त्यांना पैसे दिले मग ते पैसे परत घ्यायचे का, तर नाही, असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, पैसे वसूल होणार नाही आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट, 11वा आणि 12वा हप्ता तुम्हाला जे आहे कधी येणार, कोणत्या बँकेत येणार, कोण्या बँके खात्यात आधी येणार, कोण्या जिल्ह्यात सगळ्यात पहिले येणार ते सुद्धा सांगतो. बघा, जर तुमचं पोस्टाचं बँक अकाउंट असेल आणि स्टेट बँक ऑफ इंडिया असेल तर तुम्हाला लगेच पैसे यायला सुरुवात झालेली आहे, चालू झालेले आहे. पैसे तुम्हाला आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि पैसे जर आले नसेल तर एकदा बघा आधार आणि बँक DBT active आहे की नाही आहे. ज्याचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट ॲक्टिव्ह DBT असेल त्यांना जे आहे मे महिन्याचा 11वा हप्ता, जून महिन्याचा 12वा हप्ता आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता असे 4500 रुपये येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा आणि तुमचं DBT active आहे की नाही आहे. नसेल तर बँकमध्ये जाऊन eKYC करा, KYC करा. बघा, खूप साऱ्या लाडक्या बहिणींचा हा पण प्रश्न आहे की सर 1500 रुपये मे महिन्याची जून महिन्यात देत आहे, मग जून महिन्याची का जुलै महिन्यात पैसे येणार?
तर नाही, 10 जून 2025 पर्यंत तुम्ही वाट बघा, तुम्हाला 3000 रुपये नक्की येणार. अशी ऑथेंटिक माहिती आपल्या चॅनलवर मी सर्वात आधी तुम्हाला देत आहे. तुम्हाला 3000 रुपयेच येणार, जून महिन्याचे सुद्धा पैसे तुम्हाला ह्याच महिन्यात येणार आहे. Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra आणि स्टेट बँक ऑफ इंडिया याचा एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या, कारण बघा याचा स्क्रीनशॉट घ्या, ह्या बँकेत सगळ्यात आधी तुम्हाला पैसे मिळतील. त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट, तारीख बदललेली आहे. होय लाडक्या बहिणींनो, पैसे जे आहे उशीर यायला का बरं उशीर झाला? मे महिन्याचे पैसे तुम्हाला जून महिन्याच्या 5 तारखेला का देत आहे? तर बघा तारीख बदललेली आहे. तारीख बदलण्याचं मुख्य कारण तुम्हाला आता सांगतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, मे महिन्याचे पैसे तुम्हाला 5 तारखेला का बरं आले, तुम्हाला मे महिन्याचे पैसे यायला जून महिना का लागला, त्याबद्दल मोठी अपडेट आलेली आहे. तारीख का बरं बदल केलेली आहे? होय, तारीख का बरं बदल केलेली आहे? मग आता जून महिन्याचे पैसे तुम्हाला जुलैत देणार का? तर नाही, असं स्पष्ट महाराष्ट्र शासनाने सांगितलेलं आहे की तुम्हाला मे महिन्याचे पैसे 1500 रुपये जे आहे देऊ आणि लगेचच जे आहे 2-3 दिवस झाले की जून महिन्याचे पैसे म्हणजे 10 जून 2025 पर्यंत तुम्हाला जे आहे पैसे जून महिन्याचे सुद्धा देऊन टाकू, असं महाराष्ट्र शासनाने स्पष्ट सांगितलेलं आहे. पण त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण ज्या महिलांचं यादीत नाव नाही त्या महिलांना पैसे येणार नाही, नाही त्यांना 11वा हप्ता येणार नाही, 12वा हप्ता येणार नाही, 13वा. म्हणून ज्या व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नाव यादीत आहे की नाही आहे. यादी सुद्धा आलेली आहे. होय लाडक्या बहिणींनो बघा, लाडकी बहीण योजना पहिली यादी, पहिल्या यादीतील महिलांना 3000 रुपये येणार आहे. ज्या यादीमध्ये नाव आहे ज्या महिलांचं, त्याच महिलांना जे 3000 रुपये मिळणार आहे. नाहीतर तुम्ही ह्या योजनेमध्ये अपात्र झाला, जर तुम्हाला 11वा 12वा हप्ता आला नाही तर असं समजा की तुम्ही ह्या योजनेमध्ये अपात्र झाला, तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या वर गेलं किंवा कुठेतरी त्रुटी आढळली म्हणून तुम्हाला पैसे आले नाही. म्हणून व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, तुम्हाला यादी सुद्धा दाखवतो की तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही आहे आणि तुम्हाला 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचे पैसे कधी येणार ते सुद्धा सांगतो, कारण तारीख आलेली आहे. आपल्या चॅनल नेहमी ऑथेंटिक अपडेट मी देत असतो. सर्व बहिणींना 11वा हप्ता मिळणार नाही आहे, सर्व बहिणींना 11वा हप्ता मिळणार नाही आहे, कारण अपात्र महिला गाळलेले आहे. 5 लाखाच्या वर जे आहे अपात्र महिला झालेले आहे. कोणते असे नवीन नियम लावण्यात आले आहे की त्यांनी अपात्र झालाय? महाराष्ट्राचे तुमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जे आहे नवीन नियम लावलेले आहे, त्याच्यामुळे ह्या महिला जे आहे अपात्र झाले आहे. बघा महिला जे आहे नाराज आहे आणि नवीन वेळापत्रक आलेलं आहे, म्हणून तुम्हाला 5 तारखेला जे आहे मे महिन्याचे पैसे दिले, म्हणजे 5 जूनला तुम्हाला मे महिन्याचे पैसे दिले. मग आता जून महिन्याचे पैसे कधी येणार? हे 6 लाख जे आहे ना महिना हे 6 लाख महिला वगळण्यात आलेल्या आहे. म्हणजे जसं ह्या 6 लाख महिलांचं नाव कमी होणार आणि लगेचच जे आहे तुम्हाला जून महिन्याचे सुद्धा पैसे येणार, कारण छाननी चालू आहे. जे महिला अपात्र आहे त्यांना पैसे येणार नाही, परंतु पात्र महिलांना काळजी करायची गरज नाही आहे. आज तुम्हाला 1500 रुपये आले, लगेच तुम्हाला 4-5 दिवसात 1500 असे टोटल 3000 येणार. आणि ही योजना जी आहे काळांतर चालूच राहणार असं स्पष्ट महाराष्ट्र शासनाने जे आहे सांगितलेलं आहे, म्हणून काळजी करू नका. तुम्हाला 12 हप्ता कधी मिळेल याबद्दल जर अपडेट हवी असेल म्हणजे जून महिन्याचे, तर चॅनल सबस्क्राईब करा, मी त्याच्याबद्दल उद्या व्हिडिओ बनवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.